नमस्कार शिक्षक मित्रमैत्रिणींनो, मी नयन स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण एस डी एम एस पोर्टलवरून विद्यार्थ्यांचे सर्व कामे पूर्ण केलेली आहेत. आज आपण पाहूयात एस डी एम एसचं टीचर्स पोर्टल, teacher module. अगदी थोडंसंच काम आहे, फक्त अपडेट फायनल करायचं आहे. चला सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम ब्राउझर ओपन करूयात. ॲड्रेस बारमध्ये UDISE plus dot gov dot in ही आपली युडायस पोर्टलची मुख्य साईट ओपन करूयात. राईट साईडला log in for all modules हे जे बटन दिसत आहे यावर एक क्लिक करूयात. आपलं राज्य निवडूयात महाराष्ट्र आणि गो या बटनावर क्लिक करूयात. इथे आपल्याला युडायस अंतर्गत असलेले सर्व मॉड्यूल्स पाहायला मिळत आहेत. प्रोफाईल अँड फॅसिलिटीज मॉड्यूल जे शाळेसंदर्भात आहे, दोन हजार चोवीस पंचवीसचं आहे आणि इकडे प्रोफाईल अँड फॅसिलिटीज दोन हजार पंचवीस सव्वीस चालू वर्षाचं. तसंच teacher module, student module, report module असे वेगवेगळे मॉड्यूल्स आहेत. तर आज आपण टीचर मॉड्यूलचं जे लॉग इन बटन आहे त्यावर क्लिक करूयात. आपलं टीचर मॉड्यूल ओपन करण्यासाठी आपला युडायस कोड आणि पासवर्ड एंटर करून कॅप्चा कोड फिल करायचा आहे आणि लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्या शाळेचा डॅशबोर्ड ओपन झालेला आहे. थोडं स्क्रोल खाली करूयात. Welcome to national teacher database, शाळेचं नाव, युडायस कोड आणि click here for teaching non teaching D C F to fill the data यावर क्लिक करूयात. शाळेचं नाव, आपली कॅटेगरी प्रायमरी शाळा आहे आमची, युडायस कोड आणि data entry is currently active इथं दिसत आहे. थोडंसं खाली करूयात. रेग्युलर टीचिंग स्टाफ तेरा, त्याच्यापैकी टीचिंग स्टाफची जी पोझिशन आहे ती टोटल आहे तेरा आणि इनकम्प्लीट आहे तेरा, म्हणजे तेराचे तेरा अजून इनकम्प्लीट आहेत. तर आपल्याला यांना कंप्लीट करायचं आहे. जर नवीन काही टीचर ॲड झाले असतील तर तुम्ही इथून ॲड टीचिंग स्टाफ पण करू शकता. नॉन टीचिंग स्टाफ कोणीही नाही आहे, झिरो आहे. जर ॲड करायचं असेल तर ॲड न्यू टीचिंग स्टाफसुद्धा करता येईल.
सध्या नुसतं आपल्याला जे इनकम्प्लीट तेरा आहेत त्यांना कंप्लीट कसं करायचं त्याबद्दल बघूयात. तर या तेरावर क्लिक करतोय. इनकम्प्लीटच्या पुढं जो बॉक्समध्ये तुमचा जो नंबर असेल त्या नंबरवर क्लिक करा. Teacher details including headmaster, mistress, principal and head of the school. Add teaching staff, import teaching staff आणि डाउनलोड एक्सेल असे बटन्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर इकडे शिक्षकांची सगळी माहिती पाहायला मिळते. बेसिक डिटेल्समध्ये त्यांचा नॅशनल कोड, स्टाफचं नाव, टीचरचं नाव, staff state code, gender, date of birth, date of joining service वगैरे ही सगळी माहिती इथे पाहायला मिळते. त्या शिक्षकांचं क्वालिफिकेशन इथे पाहायला मिळतं आहे. Aadhaar verified status, Aadhaar verify आहे का नाही ते पण आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. अशा पद्धतीने ही सगळी माहिती आहे. त्यापैकी अपडेट करायचे आहेत आपल्याला या तीन गोष्टी: general profile, appointment and teaching profile आणि ट्रेनिंग अँड अदर डिटेल्स. तर आपण जनरल प्रोफाईलवर क्लिक करूयात. जनरल प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर आपल्याला general profile edit teaching staff असं ऑप्शन पाहायला मिळतं आहे. त्यांचा नॅशनल कोड इकडे बघायला मिळतो आहे. थोडं खाली स्क्रोल करतो तर आपल्या शिक्षकांचं नाव लॉक आहे. जसं विद्यार्थ्यांचं four point one point one lock होतं तसं शिक्षकांचंसुद्धा three point two point one lock आहे. जन्मतारीखसुद्धा त्यांची लॉक झालेली आहे. स्टाफचा स्टेट कोड जर बदलायचा असेल तर आपण इथे बदलू शकताल, तो ऑप्शन ओपन आहे. कॅटेगरी जर बदलायची असेल तीसुद्धा ओपन आहे. हायेस्ट अकॅडमिक क्वालिफिकेशन, मागच्या वर्षातून काही बदल केला असेल तर तुम्ही तोही इथून बदलू शकताल. त्यांची डिग्रीसुद्धा जर त्यांनी वाढवली असेल त्यामुळं तीसुद्धा आपण इथून चेंज करू शकता. प्रोफेशनल क्वालिफिकेशनमध्ये सुद्धा बदल करू शकतो, मोबाईल नंबर बदलू शकतो, ईमेल ॲड्रेस बदलू शकतो. या सगळ्या गोष्टी आपल्या बदल होऊ शकतात, त्यामुळं ते एडिटेबल आहे. तर आधारबद्दलची माहिती, आधार नंबर आणि आधारवरचं नाव व्हेरीफाय झाल्यामुळे यामध्ये आता बदल होणार नाही. पुन्हा थोडं स्क्रोल खाली करूयात आणि काय काय त्यांनी त्यांचं एज्युकेशनमध्ये काय काय शिकले आहेत, मॅथेमॅटिक्स कोणत्या लेवलपर्यंत शिकले, सायन्स कोणत्या लेवलपर्यंत शिकलेले आहेत, इंग्लिश कुठपर्यंत शिकलेले आहेत, हे इथे ऑप्शन आपल्याला पाहायला मिळत आहेत. सोशल सायन्स, लँग्वेज कुठपर्यंत शिक्षण त्यांचं या विषयांचं झालेलं आहे ते आपण इथून एडिट करू शकतो. डिसॅबिलिटीज एडिटेबल आहे.
नेचर ऑफ अपॉइंटमेंट त्यांची कशी आहे, रेग्युलर आहे का पिरियड बेसिसवर आहे ते आपण निवडू शकताल. जॉईनिंग एकदा जॉईन झालेले आहेत ती डेट इथे लॉक झालेली आहे, डेट बदलता येणार नाही, पण सध्याच्या शाळेत तुम्ही कधी जॉईन झालात ती डेट नक्कीच इथून आपण बदलू शकताल. जर काही जिल्हा परिषदच्या वगैरे शाळेतले शिक्षक बदली केली असेल किंवा खाजगी शाळांमधून सुद्धा जर अतिरिक्त होऊन दुसऱ्या शाळेत गेले असतील तर ती joining date in present school वेगळी येऊ शकते. तर हे होतं जनरल प्रोफाईल शिक्षकांचं. अपडेट करूयात. Teaching staff details updated successfully. आणि आता appointment and training profile open झालेली आहे. त्यामध्ये जर काही बदल असतील तर ते बदल करू शकता किंवा अपडेटवर क्लिक करू शकता. ते सुद्धा झालेलं आहे. आणि यानंतर सी डब्ल्यू एस एनसाठी ट्रेनिंग झालेली आहे का, होय नाही, कम्प्युटर वापरू शकतात का, जे पण काय तुम्हाला बदल करायचे असतील यामध्ये बदल करू शकता. आणि शेवटी अपडेट या बटनावर क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपले पहिले टीचर हे ग्रीन झालेलं आहे, त्यांचं सगळं माहिती पूर्ण झालेली आहे. अशा पद्धतीने आपले सर्व टीचर्स इथून कंप्लीट करायचे आहेत. अपडेटमध्ये हे ग्रीन झालेलं आहे आणि ज्यांचं बाकी आहे त्यांचं रेडमध्ये दिसत आहे. तसंच ॲक्शन आणि स्टेटसमध्ये कम्प्लिटेड आहे. जर शिक्षकांनी शाळा सोडली असेल तर लेफ्ट स्कूल आपण इथून करू शकताल. सर्व शिक्षकांची general profile, appointment and teaching profile तसंच ट्रेनिंग अँड अदर डिटेल्स हे अपडेट करायचे आहेत. यामध्ये जर आता आपण सर्टिफिकेशन पाहत आहोत तेव्हा खाली इथे नोट दिलेली आहे की जर नवीन कणी ॲड केला किंवा डिलीट केला किंवा काही चेंजेस केला तर तुम्ही जरी सर्टिफाईड केलं तरी ते परत नॉट सर्टिफाईडवर चालल्या जाईल. क्लिक here for certification या बटनावर एक क्लिक करूयात. रेग्युलर टीचिंग स्टाफ थर्टीन इथे आत्ता दिसतंय, इनकम्प्लीट झिरो, हे सगळं अशा पद्धतीने आहे. Remark all okay, all information is best वगैरे काही जी काय आपण माहिती भरत असतो रिमार्कमध्ये ती टाकूयात. All information is correct आणि नंतर I here bye या बॉक्सवर एक क्लिक करूयात आणि सर्टिफाय या बटनावर क्लिक करायचं आहे. Are you sure you want to proceed with certification? Confirm. Please update staff required details. School dashboard. इथे इनकम्प्लीट झिरो येत आहे. आता याला रिफ्रेश करूयात. Number of teaching staff required, click here, zero zero, save. Teaching staff required details successfully saved येत आहे. आता सर्टिफाय करून पाहूयात. रिमार्कमध्ये ऑल ओके, I here बायच्या बॉक्सवर क्लिक आणि certify, confirm. Please update H O S details first. Okay, H O S details आता म्हणत आहे ते डॅशबोर्डवर येऊयात. त्यासाठी एच ओ एस डिटेल्स पाहण्यासाठी not available, याला मॅपवर क्लिक करूयात. Within school select head of the department, आपले कोण आहेत हेड ऑफ स्कूल, त्यांचं नाव इथून सिलेक्ट करायचं आहे. असिस्टंट हेड ऑप्शनल आहे पण हे कंपल्सरी होतं, याला अपडेट करूयात. Do you want to update details? Confirm. तर त्यांचं नाव वगैरे सगळी माहिती इथे आलेली आहे. आता डॅशबोर्डवर जाऊयात. क्लिक here for certification यावर क्लिक करूयात. रिमार्कमध्ये all information is true, I hereby डिक्लेअरच्या बॉक्समध्ये क्लिक आणि सर्टिफाय या बटनावर आता क्लिक करूयात. कन्फर्मवर क्लिक करूयात.
School certified successfully. अशा पद्धतीने आपण आपली शाळा, आपला स्टाफ पोर्टल आपल्या शाळेचं सर्टिफाईड केलेलं आहे आणि डिटेल रिपोर्टसुद्धा आपण इथून क्लिक करून पाहू शकतो. डाउनलोड झालेला आहे, पी डी एफ स्वरूपात ते डाउनलोड होतं. ओपन करून आपण सगळा डिटेल रिपोर्ट पाहू शकतो. मित्रांनो, टेक्निकल बाबतीमध्ये जर काही हेल्प हवी असेल तर मला माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जॉईन व्हा. त्या ग्रुपवर नक्कीच आपल्या शंकांचं निरसन केलं जाईल. ग्रुपची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जरूर जॉईन करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.